नमस्कार मंडळी, जसजशी निवडणुकीची तारीख जवळ येते आहे तसतसा सर्वच पक्षांचा प्रचाराचा जोर वाढताना दिसतो आहे. एवढंच नाही तर वयोवृद्धापासून तर तरुणांपर्यंत या प्रचारामध्ये सहभाग बघायला मिळतो आहे. असाच सहभाग हा पाहायला मिळतो आहे तो भोकरदन विधानसभा मतदारसंघातील पारद या गावात. भोकरदन विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संतोष दानवे यांच्या विजयासाठी या ठिकाणी तरुणांनी ही रॅली काढलेली आहे. एवढंच नाही तर यावेळेस संतोष पाटील दानवे हे विजयाची हॅट्रिक लगावतील असा निर्धार त्यांच्याकडून व्यक्त केला जातो आहे. नक्की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहे आणि या रॅली मागची त्यांची संकल्पना काय आहे, आपण जाणून घेऊया या तरुणांच्या प्रतिक्रिया. दादा, या ठिकाणी गावातून या ठिकाणी तुम्ही रॅली काढता आहेत. महायुतीचे उमेदवार संतोष दानवे हे तिसऱ्यांदा या ठिकाणी मैदानात आहे. भोकरदन जाफराबाद मतदारसंघात महायुतीकडनं संतोष रावसाहेब पाटील दानवे हे निवडणूक लढवत आहेत, तर महाविकास आघाडीकडनं चंद्रकांत दानवे हे मैदानात आहे. काय वाटतंय या ठिकाणी तरुणांची ही रॅली या ठिकाणी काढली, काय संकल्पना आहे?
तरुणाची रॅली पाहून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल, कारण आमदार संतोष पाटील दानवे यांचं तरुणावर फार लक्ष आहे. कारण आपल्या तालुक्याचा विकास हा इतका झालेला आहे की आपल्या तालुक्यात 100 किलोमीटर अंतर संतोषभाऊ दानवे कार्यसम्राट, जलसम्राट म्हणून त्यांची ओळख आहे. 100 किलोमीटर अंतर असं पाणी साचलेलं आहे आताच्या कंडिशनला. आणि संतोषभाऊ दानवे 100% तिसऱ्यांदा हॅट्रिक मारणार आहे, कारण युवा पिढी संतोषभाऊ सोबत इतकी 100% ताकदीनिशी बाहेर निघलेली आहे की प्रत्येक गावात जा तुम्ही, युवा पिढी तुम्हाला समोर दिसेल.
अजून काही तरुण आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं दादा, एकंदरीत एकनाथ शिंदे गटाकडनं आपण पाहायला मिळत आहेत, कशा पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी उमेदवाराला मिळतोय?
100% आमदार साहेबाचं काम पाहून आणि महायुतीचं काम इतकं जोरात चालू आहे महाराष्ट्रात, ते पाहून 100% आमदार साहेब यावेळेला 21,000च्या फरकानं निवडून येणार आहे, 21,000च्या लीडनं. आणि म्हणजे सांगायचा अर्थ असा, जलयुक्त शिवार असेल, पांदन रस्ते असेल, हे आमदार साहेबाचं जोरात काम आहे. महावितरणचं काम असेल, आता आपल्या इथं ट्रान्सफॉर्मर बांधला 33 kV इथं पिंपळगाव सबस्टेशनला, तिथं हा सबस्टेशनला डिव्हिजनला हे जे हे आणलं DP मोठी, तर ती DP इतक्या लवकरात चालू होणार आहे आणि आपल्या शेतकरी राजाला सुजलाम करणार आहे. या मागं कारण फक्त संतोष भाऊच आहे आणि महायुतीचे उमेदवार म्हणून आम्ही त्यांच्याकडं 100% लक्ष देऊ. आणि आमच्या नेते अर्जुनराव खोतकर साहेब यांनी आम्हाला कडक हे सांगितलं की आपण महायुतीचे उमेदवार संतोष भाऊ सोबत 100% राहावं आणि याच्यानंतर आमचा कधी एखादा कार्यकर्ता दुसऱ्या बूथवर दिसला किंवा दुसऱ्या पॅनलमध्ये दिसला, त्याच्यावर कडक कारवाई अर्जुनराव खोतकर साहेब करणार आहे.
एकंदरीत या ठिकाणी महायुतीचे उमेदवार संतोष दानवे यांच्या पाठीमागे हे सर्व तरुण या ठिकाणी बघायला मिळत आहेत. एवढंच नाही तर ही निवडणूक जी आहे आता ह्या तरुणांनी, या जनतेने या ठिकाणी संतोष दानवे यांच्यासाठी हातात घेतलेली आहे. गावखेड्यात जाऊन हे तरुण स्वतः संतोष दानवे यांचा ते प्रचार या ठिकाणी या ठिकाणी डोअर टू डोअर जाऊन करतायत. अजून काका आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काका, काय वाटतं, यावेळेस संतोष दानवे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी तिसऱ्यांदा मैदानात आहे आणि त्यांच्या प्रचारासाठी तुम्ही या ठिकाणी डोअर टू डोअर जाऊन प्रचार करताय, काय सांगाल?
या वेळेस संतोष पाटलाचा म्हणजे विकासावर हा सगळा मुद्दा चालणार आहे. लाडक्या बहिणीचा मुद्दा आहे. बरेचसे रोड आता आपण पाहतो, जिकडे तिकडे सिमेंटचे रस्ते होत आहेत, नद्यावर लागेल तेवढे केटीवर होत आहेत आणि भाऊच्या माध्यमातून या तालुक्याचा इतका भरपूर विकास झालेला आहे की म्हणजे आतापर्यंत कोणा केला नाही आणि याच्या पुढेही करणार नाही. त्यामुळे यावेळेस संतोष भाऊ तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार आहे आणि भाऊचा चांगल्या मतानं विजय होणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
एकंदरीत या ठिकाणी या विधानसभा मतदारसंघातील या ग्रामीण भागातील जनतेची एकच भावना आहे की महायुतीचे उमेदवार संतोष रावसाहेब पाटील दानवे हे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या ठिकाणी विजय या ठिकाणी मिळवतील आणि नक्कीच ते हॅट्रिक साधतील, याच भावना या ठिकाणी जनतेच्या पाहायला मिळत आहेत. परंतु येणारा काळ ठरवणार आहे. या ठिकाणी 20 तारखेला मतदान पार पडेल, 23ला निकाल लागेल, 23चा निकाल सांगेल की Bhokradnचा निकाल नक्की का पाहायला मिळतो, हे येणारा काळ ठरवणार आहे. यानंतर बाबा आपल्या सोबत आहे, बाबा सोबत बातचीत करूया. बाबा, काय वाटतंय, एकंदरीत मागच्या 10 वर्षाचा कार्यकाळाचा विचार केला तर तुम्हाला काय वाटतं, यावेळेस जनतेचा कशा पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळेल?
मागच्या 10 ते 15 वर्षापासून हा विधानसभा मतदारसंघ, आमच्या गावाचा परिसर आणि सर्वच मतदान क्षेत्राचा जर विचार केला तर सार्वजनिक विकासाच्या योजना आहेत, जसं जलजीवन असेल, मोठे रस्ते असतील, स्टेट हायवे असेल, पानंद रस्ते असतील, याचा खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जाळं पसरलेलं आहे. त्याचबरोबर वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत, अगदी जनधन योजनेपासून आरोग्य 1 रुपयात आरोग्य विमापासून तर कालच्या लाडक्या बहीण योजनेपर्यंत, त्यातही सर्वसामान्य गरीब जनतेला या खूप मोठ्या प्रमाणावर फायदा झालेला आहे. त्याप्रमाणे तरुण असतील, महिला असतील, या सर्वच निश्चितच या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार तथा संतोषभाऊ दानवे यांच्या पाठीमागं मोठ्या प्रमाणावर उभे आहेत आणि निश्चितच त्यांचा विजय या ठिकाणी मोठ्या बहुमतानं होणार अशीच सगळ्यांना अपेक्षा आहे. आणि म्हणून त्यासाठी या तरुणाचाही मी या ठिकाणी धन्यवाद या ठिकाणी करतो. आणि आमचं जे गाव आहे ते निश्चितच या ठिकाणी बहुसंख्येनं लीड भावना या ठिकाणी मिळणार, यात काही शंका नाही.
एकंदरीत या सर्व प्रतिक्रियावरून एवढंच लक्षात येतं की या सर्वांचा एकच निर्धार आहे की संतोष भाऊ दानवे पुन्हा आमदार होणार आहे. हा निर्धार या ठिकाणी बघायला मिळतोय.